सोलापूर महानगरपालिकेपदी शासनानं दोन दिवसापूर्वी ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे तर या ठिकाणी इथले जे का जे काही सर्व नागरिक असतील त्याचबरोबर आपले सर्व आलेले पत्रकार बांधव असतील तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छेबाबत दिलेलं आहे तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांचे जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी आणि सगळ्यांसाठी ओपन राहील म्हणजे जिला कोणा अडचण असेल तिथे कोणी आम्हा आमच्या कार्यालयात देऊ शकतात तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडम मी आता माझ्या ज्या पिढीसवर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतलेले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे कोणत्या विषयांना प्राधान्य आहे नंतर सर एक मिनिटाचं तर काहीच तर साधारणतः आपल्याकडे जे अपेक्षित आहे पाणी आहे जसं आपल्याला माहिती आहे हा आपला सोलापूरचा जो हॉरालेला जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे कात्र्याचा विषय असेल त्याचबरोबर आपलं जे स्वयं उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल आणि जसं अजून मी माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिकेमध्ये पहिलेच काम आहे तर मी हळूहळू समजून घेईन आणि साधारणतः आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची म्हणजे आय विल बी एबल टू यू युअर आन्सर बेटर साधारण एक आठवड्यापर्यंत मी आढावा घेतो आणि सर्वांचं मी दिलगिरी व्यक्त करतो की साधारणतः काही जणांना मी सकाळी अकराचा मेसेज दिला होता आणि परंतु काही कारणामुळे ते मान्य पालकमंत्री यांनी तिथं आम्हाला सांगल्यामुळं मला थोडा उशीर हो घाला बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद